कॅल्शियमयुक्त आणि अनेक आजारांवर उपाय असणाऱ्या अळकुळची भाजी पाहूया. त्यासाठी अळकुळ धुवून त्याची सालं काढून पानं काढून एकाच आकारात कापून पाण्यातून काढले. पाववाटी चण्याची डाळ आधीच भिजून ठेवली. फोडणीसाठी कांदा, लसूण, टोमॅटो कापून आधीच ठेवला. कोथिंबीर, मीठ, कढीपत्ता आणि कांदा खोबऱ्याचं वाटण घ्यायचं. तेल फोडणीला द्यायचे. राई जिऱ्याची फोडणी केली की कांदा लसूण परतून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा, अर्धा टोमॅटो घालायचा, मीठ घालून दोन मिनिट परतायचं. मंद आचेवर लाल तिखट परतवलं की मालवणी मसाला, गरम मसाला आणि हळद घालून फोडणी परतवायची. कोथिंबीर आणि अळकुळ घालून मोठ्या आचेवर भाजी परतून चण्याची डाळ दोन मिनिट परतायची. वर झाकण लावून पाणी ठेवून भाजी पाच मिनिट शिजवायची. झाकण काढून भाजी पुन्हा परतून झाकणावर पुन्हा पाणी ठेवून झाकण लावून भाजी शिजवायची. भाजी शिजली की कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं, वर कोथिंबीर घालायची. ही तयार भाजी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत एन्जॉय करा.